भारताच्या पश्चिम बंगाल राज्यातील पुरुलिया जिल्ह्यातील Begunkodar railway station हे केवळ एक स्टेशन नसून एका भयकथेचं केंद्र आहे. एक काळ असा होता की या स्टेशनवर लोक दिवसाही जायला घाबरायचं, कारण तिथे काहीतरी असं होतं जे माणसाच्या आकलनाच्या पलीकडचं होतं. ही कहाणी आहे त्या रात्रीची, ज्या रात्रीनंतर बेगुनकोडार स्टेशन तब्बल बेचाळीस वर्ष बंद राहिला. बेगुनकोडार स्टेशनची स्थापना एकोणीसशे साठच्या दशकात झाली. त्यावेळी हा परिसर जंगलांनी वेढलेला होता. लोकसंख्या तुरळक होती आणि हे स्टेशन त्या भागातील एक मोठी सोय मानली जात होती. त्यावेळी स्टेशन मास्तर गोपाल चौधरी हे इथे आपल्या कुटुंबासह राहत होते. त्यांचं लहानसं क्वार्टर स्टेशनच्याच मागील बाजूस होता. त्यांच्यासोबत त्यांचा कुटुंब राहत होता. सगळं सुरळीत चालू असतानाच काही विचित्र गोष्टी घडू लागल्या. एकोणीसशे सदुसष्टच्या सुमारास काही प्रवाशांनी स्टेशनवर एका पांढऱ्या कपड्यामध्ये एका मुलीला रात्री उभा असल्याचं पाहिलं. ती काही बोलत नसे, फक्त रेल्वे येताच हळूहळू प्लॅटफॉर्मच्या कडेकडेने चालत यायची आणि अचानक गायब व्हायची. सुरुवातीला लोकांनी याकडे दुर्लक्ष केलं, पण नंतर स्थानिक आणि रेल्वे कर्मचाऱ्यांनीही तिचं अस्तित्व जाणवलं. एका रात्री गोपाल चौधरी यांनी तिला स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. मुलगी प्लॅटफॉर्मच्या टोकावर उभी होती. रेल्वे पुढे जात असताना ती अचानक मागे धावू लागली. तिच्या पायाचा जमिनीला स्पर्शही नव्हता. डोळे काळे होते. चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होत्या. स्टेशन मास्तर जागच्या जागी गोठले. काही सेकंदातच मुलगी गायब झाली. त्यांनी ही घटना गावकऱ्यांना सांगितली. तेव्हा गावकऱ्यांनी सांगितलं की त्या मुलीचा मृत्यू काही वर्षापूर्वी रेल्वे अपघातात झाला होता. स्टेशन मास्तरने ही घटना रेल्वे अधिकाऱ्यांना सांगितली, पण त्यांनी त्यावर विश्वास ठेवला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी काही रेल्वे कर्मचाऱ्यांनी स्टेशन मास्तरच्या क्वार्टरचं दार ठोठावलं, पण आतून कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता. दरवाजा तोडल्यावर जे दृश्य समोर आलं ते भीषण होतं. स्टेशन मास्टर आणि त्याचं कुटुंब खोलीत मृत सापडले. तेव्हापासून त्या स्टेशनवर रेल्वे कर्मचाऱ्यांनी रात्री ड्युटी करायचं टाळायला सुरुवात केली.
या घटनेनंतर स्थानिक लोक अधिकच घाबरले. काही रेल्वे कर्मचाऱ्यांनी सांगितलं की स्टेशनच्या जवळून जाणाऱ्या रेल्वेच्या चालकांना देखील रात्री तीच मुलगी दिसत असे. काही महिन्यातच रेल्वे अधिकाऱ्यांनी बेगुनकोडार स्टेशन बंद करण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे सदुसष्ट ते दोन हजार नऊ तब्बल बेचाळीस वर्षे तिथे कोणतीही गाडी थांबली नाही. दोन हजार नऊ मध्ये ममता बॅनर्जी रेल्वे मंत्री झाल्यावर स्थानिक लोकांनी स्टेशन पुन्हा सुरू करण्याची मागणी केली. भारतीय रेल्वेने अधिकृतपणे सांगितलं की हे भूत प्रेत फक्त अफवा आहेत. त्यामुळे दोन हजार नऊ मध्ये स्टेशन पुन्हा सुरू करण्यात आलं. पण आजही रात्रीच्या गाड्या येथे थांबत नाहीत. काही प्रवाशांनी सांगितलं की प्लॅटफॉर्मवर उतरल्यावर त्यांना अचानक अंगावर शहारे आले, तर काहींना कुजबूज ऐकू आली. काहींनी सांगितलं की रात्रीच्या रेल्वेमध्ये प्रवास करताना रेल्वे जेव्हा या स्टेशनवरून जाताना गाडीच्या खिडकीच्या काचेतून बाहेर बघितलं तर एक मुलगी त्यांच्याकडे बघत असते आणि रेल्वेच्या मागे धावत असते. म्हणून आजही लोक रेल्वे जेव्हा या स्टेशनवरून जात असते तेव्हा दारं खिडक्या बंद करतात. कोणाला खरं वाटो वा न वाटो, पण स्थानिक लोक अजूनही बेगुनकोडार स्टेशनला शापित ठिकाण मानतात. तर ही होती आजची सत्य घटनेवर आधारित असलेली भयकथा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.